माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर बडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. नऊवार साडी पायात आडी, पाण्यात घेते झोका. भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. या बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी आणि पायाला आडी, नऊवार साडी आणि पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. हाताकडे पायात तोडे, हातात कडे पायात तोडे, नथीचा हलतोय झुपका, नथीचा हलतोय झुपका. बाई माझ्या पाण्यात पाण्यात घेते झोका. बाई पाण्यात पाण्यात घेते झोका. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. कपाळी कुंकू केसात गजरा, आई रुबाब मोठा. कपाळी कुंकू केसात गजरा, आईचा रुबाब मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. बाई या लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. नऊवार साडी पायाला आडी, पाण्यात घेते झोका. भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. हातात बांगडी खेळते फुगडी, फुगडीचा गरका मोठा. हातात बांगडी खेळते फुगडी, फुगडीचा गरका मोठा, फुगडीचा गरका मोठा. बाई पाण्यात पाण्यात घेते झोका. बाई पाण्यात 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 घेते झोका. नऊवार साडी पायाला आडी, पायात पाण्यात घेते झोका, पाण्यात घेते झोका. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. बाई लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. भरजरी साडी अंगात काचोळी, गळ्यात मंगळसूत्राचा झटका. भरजरी साडी अंगात काचोळी, गळ्यात मंगळसूत्राचा झटका.
मंगळसूत्राचा झटका, पाळण्यात घेते झोका, पाळण्यात घेते झोका. भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. नऊवारी साडी पायाला आडी, पाळण्यात घेते झोका, पाळण्यात घेते झोका. भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा, भैया लक्ष्मीचा उत्सव आला मोठा. लक्ष्मी माता की जय, धनई पुणे माता की जय.